सुप्रियाताई मला म्हणत होते की मी अगोदर बोलणार. म्हणलं ताई, तुम्ही आज इथं आमच्याकडे पाहुणे म्हणून आलेला आहे आणि ह्या गावचा मी सुपुत्र आहे. या गावातल्या मातीमध्ये मी वाढलेलो आहे. या गावातल्या अंगणवाडी शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. इथं शेजारच्या पत्र्याच्या बालवाडीमध्ये मी शिकायचो. उजव्या बाजूला प्राथमिक शाळा आहे, तिथं माझं तिसरीपर्यंत शिक्षण झालं. आणि मग लहानपणी शाळेमध्ये आम्हाला उपीट मिळायचं. म्हणजे एकदा किसन डाळिंबे आमचा गावचा ते उपीट बनवायचा. आम्हाला लहानपणी आई वडिलांनी एक स्टीलचा डबा दिलता, कडीचा डबा होता. आणि याच रस्त्यानं उपीट खात खात आम्ही आमच्या वाड्याकडे जाताना इथं समोर रामसुकरेंचं दुकान आहे, तिथं आमचे वडील बसले होते. आणि मग त्यांचे सगळे मित्र म्हणले, काय बघा पाटलाचा पोरगा रस्त्यानं उपीट खात चाललाय. वडील चिडले आमच्यावर, रागवले. आणि दुसऱ्या दिवशी इथं शिवाजी आबा हंगे बसलेले आहेत. आबा आठवत आहे का? ही सगळी गोल्डन गँग आम्हाला गाडीत घातलं आणि पुण्याला नेलं, सांगतो तुम्हाला. आणि मग तिथं शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलमध्ये शिक्षण घेण्याकरता म्हणून संधी मिळाली.